हाय हाय, नीम का बदला करवा है, नीम का बदला करवा है, हमें काले करवा है, नीम का बदला करवा है.
सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झुलेलाल यांच्याविषयी जोहर पार्टीचे अध्यक्ष अमित बघेल यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे ठाण्यातील सिंधी समाजामध्ये प्रचंड संतापाचं वातावरण निर्माण झालंय. धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत ठाणे सिंधी समाजाने आज कोपरी पूर्व आनंद टॉकीजजवळ जोरदार निदर्शनं केली आहेत. या आंदोलनादरम्यान समाजातील महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आयोलाल झुलेलाल या जयघोषांनी परिसर दणाणून गेला. उपस्थित भाविकांनी एकत्र येऊन भगवान झुलेलाल यांची प्रार्थना केली आहे. यानंतर अमित बघेल यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवण्यात आला. तसेच अमित बघेल यांच्यावर तत्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सिंधी समाजातील नेत्यांनी सांगितले की आमच्या आराध्य दैवतांविषयी अवमानकारक वक्तव्य सहन केलं जाणार नाही. धर्म आणि समाजाच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. तसेच अमित बघेल यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी ठाणे सिंधी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
अमित बघेल भरवा है, नीम का बदला करवा है.
बघा, त्यांनी जे अपशब्द वापरले आहेत समाजाबद्दल, आमचे झुलेलाल भगवानबद्दल त्यांनी अपशब्द वापरलेले आहे, ते निंदनीय आहे. आम्ही सगळं त्यांच्या विरोधासाठी ते आज जमा झालेलो आहोत. आणि आज ठाणा काय, अख्खा हिंदुस्थान त्यांच्यामध्ये सगळं ठिकाणी हे आंदोलन चालू आहे. आणि आम्हाला एक आहे की आमच्या ठाण्यामध्ये आज जे आम्ही इथे ठाणे पूर्वला राहतोय, ते आमचे माननीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांचा हा आमदार जे जे आहे मतदारसंघ आहे. आणि आम्ही लवकरात लवकर एक आमचे ठाणा पूर्व आणि ठाणे पश्चिमचे जे पण सिंधी समाजाचे प्रतिनिधी मंडळ आहे, ते लवकरात लवकर आम्ही शिंदे साहेबांकडे जाऊन आणि ही जे वक्तव्य केलेले आहे त्यांच्यावरती आम्ही चर्चा करू.
आज इथे जे निषेध, शांतीपूर्वक निषेध जो दर्शवला जात आहे, आज इथे आपण जे सिंधी समाज आणि इतर समाज पण आहे, आज सिंधी बांधवांची संख्या जगभरात आम्ही तुम्ही बघतायत किती आहे आणि किती विरोध चालू आहे त्याचा. आणि अमित बघेल हा बेवकूफ आहे, त्यांनी जे वक्तव्य केलं आहे आज सिंधी समाजासाठी त्याची तर लायकी त्याला कळली की काय आहे तो. आणि मी एवढाच आज डी सी एम साहेबांना आणि विनंती करणार, आज आम्हा आमचा जो समाज आहे तो शांतीपूर्वक समाज आहे, सर्व समाजाला आदर करणारा समाज आहे आज तो. आपण बस एवढीच विनंती करणार. अ, काल आपण कालपासून विरोध दर्शवला आहे इथे, आज अ, कालपासून हे चालू आहे. आज तुम्ही बघता किती अ, संख्यामध्ये समाज, आमचे समाज बांधव हे झालेत. आणि डी सी एम साहेबांना आणि सी एम साहेबांना आणि मोदी साहेबांना एकच विनंती करणार, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये त्याची एफ आय आर दर्ज झाली पाहिजे आणि आम्हाला आमच्या समाजाला न्याय भेटला पाहिजे, तेवढीच विनंती करणार.
हम सिंधियों को हिंदुस्तानी पे डाउट बनाया है. हम सिंधी इतने हिंदुस्तानी हैं कि हम जब हिंदुस्तान का विभाजन हुआ तो अखंड हिंदुस्तान से इस बार आए और हमारा घर, कारोबार सब छोड़ के आए. हमारे झूलेलाल साईं को उन्होंने गाली दी है, जो वरुण देवता के अवतार हैं. इतना भी नहीं समझ आता कि वरुण देवता जो है वो हमारे ही देव है, हिंदू देवों में से एक है, वो उनको गाली दे रहे हैं तो वो हिंदुत्व का अपमान कर रहे हैं, वो खुद का अपमान कर रहे हैं. तो हम सब सिंधी साथ आए हैं उनका निषेध करने के लिए और ये बताने के लिए कि उन्होंने कितनी गलत बात कही है और हमसे बड़ा हिंदुस्तानी कोई नहीं है और उनको जल्द से जल्द इस चीज पे माफी मांगनी चाहिए और हम उनका निषेध करते हैं. इस चीज पे मैं बोलना चाहूंगा और इस बहाने हम सब सिंधी जुड़े हैं और सिंधी जुड़े रहे, हम यही चाहते हैं और ऐसा कोई हमारे सामने ना आ पाए और जो खड़ा रहेगा हम उसको बरोबर सबक सिखाएंगे.
शिक्षण कमी अस शिक्षण कमी असलेल्या लोकांनी जेव्हा ते माईकमध्ये बोलतात, ते कसे बोलतात, हे आपला परफेक्ट उदाहरण आहे छत्तीसगडच्या वाक्य. आपण जे सिंधी आहे ते अनडिवायडेड इंडियामधून इकडे अ, आले. धर्मासाठी, देशासाठी त्यांनी सर्वस्व त्याग केला आणि इकडे झिरो पासून स्टार्ट केला आणि सर्व ते आहे ते अ, आ- आमच्या सिंधी लोकांचे एक आहे की आम्ही अ, दुधात साखर म्हणून असं मिक्स होऊन असं राहतात समाजात. कधी तेढ निर्माण करत नाही, कधी आरक्षणची डिमांड नाही, कधी काही वाद नाही, सर्वांशी प्रेमाने बोलतात. असा असा समाजाबद्दल, असा आमच्या इष्टदेवाबद्दल जेव्हा कोणी पण बोलतात तर आम्ही एकत्र येऊन त्याचा निषेध करणार आणि त्यांनी सीएम साहेबां, फडणवीस साहेबांकडे, शिंदे साहेबांकडे मागणी करणार की योग्य ते कारवाई झाली पाहिजे.